हाय फ्रेंड, जय महाराष्ट्र. सो आपण कुठे चाललो आता रुद्र?
घनसोलीला.
कशाला?
बर्थडे म्हणून समर्थाचा.
कोणाचा बर्थडे? सो आम्ही चाललो वहिनीकडे, त्यांच्या मुलाचा प- तिसरा बर्थडे. सो आम्ही सगळी फॅमिली चाललो आहे. मी चालली आहे, नवरोबा चाललेत आणि इकडे आई आहेत. सो आम्ही सगळे चाललो आहेत. बाबा डायरेक्ट वाटतं कामावर नाही येणार आहेत. सो तिकडे गेल्यावर भेटते मी तुम्हाला. सो आम्ही आता चाललो ऑटोने. बघा रुद्र, हा आमचा अर्जुन. कुठे जायचं असलं की आम्ही ह्याचीच रिक्षा बोलवतो. सो आम्ही आता घनसोलीला पोचलेलो आणि हा आहे आमचा बड्डे बॉय. बड्डे बॉयची जरा तब्येत ठीक नव्हती, कारण त्याला थोडासा ताप होता, त्याच्यामुळे तो सारखा चिडचिड चिडचिड करत होता. त्याच्यामुळे अं, नंतर नंतर तो हसायला लागला, मस्ती करायला पण लागला आणि नंतर तो आमच्याबरोबर यायला रडत पण होता. आणि नंतर कपडे बिपडे घालून मस्त हिरो बनून आलेला आणि खूप एन्जॉयमेंट केली आम्ही पण. ना हसायचं नाही.
जा आता मामा तू जा. हा आता आलाय ना. ए मामा जा. झालं आता झालं.
थांब ना.
हाक मारते मी आरती ती तिथे तयार ठेवणार. पंखा बंद करावं. नाही गेलाय तो. अरे ताट पकड ना असं. त्याला भरवायचंय. भरवल्यावर का तिकडे मम्मीकडे भरव. अरे एवढी.
हाशा बाबू, हाश बाबू. हॅलो.
अगं बाय, हा भारी आलाय.
हाशा
एवढं
तुझ्याकडे. हाशा
थांब थांब जरा थांब.
तू घाल, तू घाल हाताची घडी. बाबू बघतोय उडं इकडे बघ की. नाही, ही लावू का ती लाईट बाजूची? बाबू हास. ए बाबू ये. ए ताई काय लवकर काय माहिती शॉक लागतोय काय, लवकर काढ.
खुर्च्या ठेवा आतमध्ये.
मैत्रिणीला घेऊन जा.
बघ रे.
उभा राहिलो तोच मेहरबानी मला.
आला आला मामा आला.
मानाचा गणपती. ए बाहेर नको. हास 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 हास.
पाणी भरलं.
बघ बाबू.
बाहेर आणले तू.
हा.
गेली गावाला ती.
हा?
कुठे गेली ती गावाला? इकडे बघा नी, हा झालं. ताट.
हम्म.
ते कुठे आहे?
बाब्या, इथे बघ.
आता हसला बाई. चल बाबू, चाकू द्या ना त्याला.
बाब्या.
मग शिकायला नको त्याला.
सो नंतर पण बड्डेच आहेत, नाही तर तुम्ही बोलाल सारखे सारखे काही बड्डेचेच व्लॉग टाकते आहे. कारण परवा पण आम्ही आता जाणार आहोत बड्डेला, क्रिशाचा बड्डे आहे आमच्या. सो तिकडे पण जाणार आहोत आम्ही, नाही तर तुम्ही बोलाल सारखे सारखे हिने बड्डेचे व्लॉग टाकले आहेत. आणि आम्ही खूप एन्जॉयमेंट केलो. त्याच्यानंतर आम्ही जेवलो आणि तिकडनं लगेच निघालो, कारण परत घरी यायचो, कारण रुद्रला अजून स्कूलला आमच्या सुट्टी पडली नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर घरी यायचं असतं. कारण मॉर्निंगला त्याला सातला उठायचं असतं, साडेसातला त्याची व्हॅन येते त्याला घ्यायला, त्याच्यामुळे लवकर निघायचं होतं. आणि नंतर लास्टला त्याने खूप एन्जॉयमेंट केला, आम्ही पण एन्जॉयमेंट केलं. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Thank you so much everyone.